बरोबर आहे का ते वक्तव्य हो बरो बरोबर आहे ना मी म्हटलं त्यांनी फोन केलेला नाही धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये काय बोललो मी त्यांनी सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही त्यांनी फोन केला आणि त्या आमच्या वाल्मिकी तरी काय संबंध आहे त्याच्यात त्यांच्या वाल्मिकी तो हो वाल्मिकी संतच आहेत त्यांच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा दाखल त्याच्यावर त्या आंधळेचा आंधळेच्या मर्डर मधला गीतेच्या त्या कायदेच झालेला नाही बस तेवढाच कायदेशीर त्यांच्यावर त्या मस्त खून झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे ना त्यांचा चाटेचा पण संबंध नाही त्यांचा गुलेचा पण संबंध नाही त्यांचा त्या खंडीचा पण संबंध नाही त्यांचा त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही काय करायचं संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा कोणाशी काय संबंध आहे का एखाद्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय मुंडे धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही धनंजय मुंडे हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्यासोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय मुंडे माझ्या माझ्याने आणि यांचे जिवाळ्याचे संबंध आहेत हा वाल्मिकांना कोणाबद्दल वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो की वाल्मिकांना सारखा संत माणूस नाही संत माणूस तर नाहीये कुठे शोधून सापडणार नाही नाही ते आम्हाला शोधायचं पण नाही पण वाल्मिकांना मध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता हो संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत वाल्मिकी कराड आणि धन तुम बाकी तुमचं का तुम तुम काम तुम्ही करा आमचं काम आम्ही करू एखाद्या जर आमच्या समाजातला आपला मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच ओढायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगल टवाळी करायची नसते मग आहे ना जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र कशाला गेलो टिंगल टवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला त्यांना पदावरून हकालपट्टी करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का मला असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलो जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बदलायला ते पण विनरीच आहे ते कधीच येत नाही बीडमध्ये हा मग तेच सांगतो तुम्ही आम्ही वंजारीत मुंडू साहेब आपण आपल्या जातीच्या माणसाचा खाली माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणलंय का किंवा तुमच्यावर अशा आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकलपट्टी नाही म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा मग तुम्ही मग तसं त्या विधानसभे वेळी यायचं ना तुम्ही मध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत कशाला तुमच्या तुमच्या माणसाने आरोप केले माझ्यावर की माझे पाय धरलेले माझ्या इकडे येऊन रडत होता मग त्याची उत्तर मिळतात अशी संधी विधानसभेत येऊनच सांगायचं ना परळीमध्ये सभाला मी विधानसभेत येऊनच बोललो आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसाव अशी तुझी तुमची इच्छा आहे का तला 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 तो तला तो वंदा वंदा तर माझ्याकडनं नाही होत ते मी तुम्हाला केलाय संबंध काय प्रूफ असेल तर दाखवा मीडिया समज तुम्ही अहो येईल ना, ना सगळं मीडिया समोर येणार तुम्ही कशा काळजी करता काही करू नका सगळं मीडिया समोर येणार आहे